नाती एकाएकी तुटत नाहीत किंवा एका मोठ्या भांडणानंतर नाती तुटली असंही होत नाही. नाती हळूहळू तुटतात आणि ती सुद्धा न बोललेल्या अपेक्षांमुळे तुटतात. मानसशास्त्राचा अभ्यास करताना आणि लोकांशी बोलताना एक गोष्ट कायम ऐकायला येते की माझ्या मनातलं ना त्याला आपोआप कळायला पाहिजे, मला जे वाटतं ते आपोआप समजलं पाहिजे, तर प्रेम आहे, ना तर काय प्रेम आहे. पण मानसशास्त्र असं सांगतं, मन वाचता येणं म्हणजे प्रेम नाही आहे. अपेक्षा ज्या असतात त्या बोलून दाखवल्या पाहिजेत, त्या सांगितल्या पाहिजेत. न बोललेल्या अपेक्षांनी नात्यामध्ये कटुता निर्माण होते. न बोललेल्या अपेक्षा म्हणजे नेमक्या काय? न बोललेल्या अपेक्षा नेमक्या तयार कशा होतात? अपेक्षा का बोलत नाही? अशा कोणत्या अपेक्षा आहेत ज्या नात्यांना तोडू शकतात? बोललेल्या अपेक्षांमुळे मानसिकतेवरती काय बरं परिणाम होतो? यावरती काही उपाय आहेत का आणि असतील तर ते कोणते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये आज समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊ की या न बोललेल्या अपेक्षा म्हणजे काय. अपेक्षा तर असतात प्रत्येकाला, जेव्हा नात्यांमध्ये असतो आपण किंवा स्वतःकडून अपेक्षा असतात तसं दुसऱ्यांकडनंही अपेक्षा असणं खूपच साहजिक आहे. पण या अपेक्षा ना अस्पष्ट असतात, या स्पष्टपणे सांगितल्याच जात नाही की मला हे पाहिजे आहे किंवा असं वाटतं आहे, असं केलं पाहिजे, असं आपण सांगतच नाही. आपण त्या अपेक्षा न बोलता समोरच्याला समजाव्यात आणि त्याच्यानुसार समोरच्यानी वर्तन करावं असं आपल्याला वाटतं आणि यालाच आपण म्हणतो न बोललेल्या अपेक्षा. तुझं जर का माझ्यावरती प्रेम असेल तर मला काय वाटतंय हे तुला समजायला पाहिजे. मला जर का बोलूनच सगळं सांगायचं असेल तुला, मग काय अर्थ आहे इतके वर्ष आपण सोबत राहतोय त्याचा. हे सगळं जे आहे ना ते अपेक्षा न बोलल्यामुळे आहेत आणि यातनं नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो. त्यामुळे अशा आपल्या काही अपेक्षा आहेत का हे आपण एकदा तपासल्या पाहिजे. दुसरं आपण समजून घेऊ की या अपेक्षा तयार कशा होतात. तर तीन प्रमुख कारणं आपल्याला दिसून येतात न बोलण्याच्या ज्या अपेक्षा आहेत त्या तयार होण्यामागे. सगळ्यात पहिले आपल्या बालपणीचे आपले जे अनुभव आहेत ना त्यावरती किंवा जे संस्कार झालेले आहेत बालपणी, जे आपण आजूबाजूला बघतो त्यावरनं आपल्याला वाटतं की अपेक्षा या बोलायच्या नसतात. दुसरं अजून एक जे कारण आहे ते आहे आपल्या आधीची जी नाती असतात त्या नात्यांमध्ये आपल्याला काय अनुभव आला आहे, तिथे न बोलता जर समजलं गेलं असेल तर आपल्याला असं वाटतं की प्रत्येक नात्यामध्ये असंच व्हायला पाहिजे. त्यामुळे आधीच्या नात्यांचा अनुभव हे एक त्याच्या मागे कारण आहे. आणि तिसरं आणि महत्वाचं जे कारण आहे ते आहे संस्कृती आणि समाजाचं प्रेशर. समाजामध्ये आणि संस्कृतीमध्ये आपल्याला सांगितलेलं असतं की प्रेम आहे ना बोलून दाखवायचं ना, ते आपोआप कळलं पाहिजे, मला जे वाटतंय ते समोरच्याला समजलं पाहिजे म्हणजे प्रेम आहे. हे इतकं इतकं भिणवलेलं आहे, इतकं आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की आपल्याला वाटतं की हेच खरं आहे. मानसशास्त्र सांगतं की हे बरोबर नाही. तुमच्या अपेक्षा या बोलून संवादातूनच व्यक्त होणं गरजेचं आहे. असं जर असेल तर आपण आपल्या अपेक्षा का बरं बोलत नाही? अनेक कारण आहेत. त्यातले जे प्रमुख कारण आहेत ना त्यातलं पहिलं आहे भीती. मला भीती वाटते की जर मी अपेक्षा सांगितल्या आणि त्या पूर्ण नाही झाल्या तर, मी अपेक्षा बोलून दाखवल्या आणि समोरच्याला हर्ट झालं तर, ह्या भीतीमुळे आपण आपल्या अपेक्षा सांगत नाही. दुसरं कारण जे आहे ते आहे आपल्यामधला इगो. आपल्यातला जो इगो आहे ना तो आपल्याला अपेक्षा सांगू देत नाही. कारण मी सांगितलं आणि नाही जर म्हटलं तर मी दुखावली जाईन, मला माझा इगो दुखावला जाईल, ही मला हे सतत मला वाटत राहतं. त्यामुळे जर इगो खूप जास्त स्ट्रॉंग असेल, अहंकार जर असेल, तेव्हा पण मी अपेक्षा बोलून दाखवत. तिसरं जे कारण आहे ते आहे प्रेमाबद्दलच्या चुकीच्या संकल्पना आहेत आपल्या मनात. परत तेच आहे, माझ्या मनातलं तुझ्या मनात, माझ्या डोळ्यात तू वाच वगैरे, ह्या संकल्पना निर्माण झालेल्या आहेत प्रेमाविषयीच्या. आणि या सगळ्याचा परिणाम असा होतो की आपण अपेक्षा बोलून दाखवत नाही. त्यांमध्ये कोणत्या बरं अपेक्षा बहुतेक वेळा बोलून दाखवत नाही आणि ज्याच्यामुळे नात्यामध्ये कटुता, कडवटपणा हा येतो. पहिले जे आहे, जे आता खूप वेळा मी म्हणून झाले की माझ्या मनातल्या भावना तुला आपोआप समजल्या पाहिजेत, मला आता काय वाटतं आहे ते तुला कळालं पाहिजे, मला राग येतोय ते तुला कळालं पाहिजे, माझ्या फेशियल एक्सप्रेशनवरनं ते सगळं कळालं पाहिजे. ही जी न बोलताची जी अपेक्षा आहे ना, तिथे कुठेतरी नात्याला कुठेतरी हादरा बसतो, कुठेतरी कटुता. दुसरी जी अपेक्षा आहे न बोलता ठेवलेली ती आहे माझ्यासाठी तुला, तू माझ्यासाठी एवढं पण करू शकत नाही का, माझ्यासाठी तू वेळ पण काढू शकत नाही का, म्हणजे इतकं पण करू शकत नाही का. ही जी अपेक्षा आहे याच्यातनं ही न बोलता येणारी अपेक्षा आहे, त्यातनं पण नात्यामध्ये कटुता येऊ शकते. जे कारण आहे किंवा तिसरी जी अपेक्षा आहे न बोलता आपण ठेवतो ते म्हणजे मी किती त्याग केला या नात्यासाठी, मी किती सोसलं आहे आणि मी किती केलं आहे, ही जी भावना आहे ही न बोलता मनात ठेवून समोरच्याने ते सगळं समजून घेतलं पाहिजे आणि त्याचं ऍप्रिसिएशन केलं पाहिजे आणि ते वागलं पाहिजे. मी मी या नात्यासाठी माझं करिअर सोडलं, ते ही स्वतःला पण न बोलता सांगितली जाते की मी हे सगळं केलेलं आहे. यातून नात्यामध्ये कडवटपणा यायला सुरुवात. हे आपण अपेक्षा ज्या बोलत नाही ना त्याचा आपल्या मानसिकतेवरती परिणाम होतो. सगळ्यात पहिला जो परिणाम किंवा प्रामुख्याने जो दिसतो तर नात्यामध्ये सतत संघर्ष व्हायला लागतो. कारण मी अपेक्षा बोलून दाखवलेल्या नाहीयेत, गृहीत धरलेल्या आहेत, समोरच्यानी असं करावं, मी असं करते, त्यामुळे सतत संघर्ष होतो. दुसरं वातावरण ना असं टेन्स असतं नात्यांमधलं. दोघंच जर जण असतील नात्यांमध्ये जे दोघं आहेत तर ते बसलेले असताना तुम्हाला ते प्रेशर जाणवत राहतं. अपेक्षा न बोलल्यामुळे प्रेम हे कर्तव्य होऊन जातं. मला हे करावं लागेल, मला हे करायचं आहे या वाक्याने सुरुवात होते नात्यामध्ये आणि नंतर हळूहळू मला हे करावं लागेल कारण ते कर्तव्याची भावना तिथे यायला लागते. सगळ्यात पहिले उपाययोजना जी आपल्याला माहिती आहे ती आहे आपल्या भावना व्यक्त करूया. दुसरं जे आपल्याला करता येऊ शकतं ते म्हणजे कोणतंही वाक्य सुरू करताना मी पासून सुरू करा, मी पासून आपण वाक्याची सुरुवात करूया. आणि तिसरं, आपण जे काही गृहीतक डोक्यात फिक्स केलेलं आहे ना, अझम्पशन्स केलेले आहेत, ते थोडेसे आपण बाजूला ठेवूया. नातं आपण हळूहळू अधिक सुदृढतेकडे नेणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही गोष्टी आपण नात्याबद्दल समजून घेणार आहोत. तुमच्याही मनात काही प्रश्न असतील, शंका असतील नात्याविषयी तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.